स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतकं देणार की मागायला देखील काहीच उरणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सहा मेला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आपण सर्वच जणांनी उत्सवात साजरा केला, तसेच भरपूर जणांनी सेवा देखील केल्या आणि ज्यांनी सेवा केल्या त्यांना अनुभव देखील आलेले आहेत. पण भरपूर वेळा असे होते की आपल्याला gurucharitraparayan करण्याची इच्छा तर असते, पण ते काही आपल्याच्याने होत नाही, कारण त्यासाठी भरपूर नियमावली असते आणि ती पाळणे शक्य होत नाही. घरामध्ये लहान बाळ असतं किंवा ऑफिसला बाहेर जावं लागतं किंवा इतरही काही कामे असतात, अडचणी असतात, अडथळे असतात किंवा घरामध्ये कोणीतरी मांसाहार करत असतं, मग gurucharitraparayan करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपण या दिवसामध्ये पाच मिनिटाची कोणती सेवा करावी की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे पूर्ण फळ मिळेल व घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. तसे तर तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही आवर्जून घरामध्ये gurucharitraparayan करा. गुरुचरित्र पारायणाचे खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. पण ज्यांना gurucharitraparayan करणे शक्य होत नाही त्यांनी ही पाच मिनिटाची सेवा रोज करायची आहे. अगदी तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण रोज एक नियम धरायचा आहे. तीस एप्रिल ते सहा मे तुम्ही सकाळी सेवा करू शकता किंवा सायंकाळी करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. मग तेवढा वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकता. तुम्हाला जर मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. आपल्याला देवापुढे बसून ही सेवा करायची आहे, त्यासाठी जास्त काही वेळ देण्याची गरज नाही. आपण ही सेवा केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील सापडेल. तसेच कुठल्याही प्रकारची आधी व्याधी आजार तुमची ही सेवा केल्यामुळे नष्ट होतील. मनुष्य दुःखमुक्त होईल. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने जसे नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते, तसेच तुमची या सेवेने देखील होईल. तसेच पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून आपण ही सेवा रोज करू शकता. अगदी तीस एप्रिल ते सहा मे या काळामध्ये देखील काहींना सेवा करणे शक्य झाले नाही तर तुम्ही त्यापुढील सात दिवस देखील ही सेवा करू शकता. तर कोणती सेवा करायची हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर आता यामध्ये मी तुम्हाला दोन सेवा सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा करू शकता. दुसरी सेवा अत्यंत सोपी आणि साधी सेवा आहे. पहिली सेवा ती म्हणजे आरतीची सेवा.
आरती म्हणजे विशेष काहीही नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला रोज आरती करायची आहे. घरातील सर्वांनी मिळून आरती करायची आहे. अगदी तीस एप्रिल ते सहा मे रोज न चुकता आपण आरती करायची आहे. मग तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी करू शकता, दोन्ही टाईम केली तरी पण चालेल. आरतीला घरातील सर्व व्यक्तींनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. घरामध्ये निदान कमीत कमी दोन किंवा तीन व्यक्ती असतील तर त्यांनी उपस्थित राहावेच. तसेच आपण आरती करायच्या अगोदर तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच स्वामी महाराजांना नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. आता नैवेद्य रोज पुरणाची पोळीच पाहिजे किंवा हाच नैवेद्य पाहिजे, तोच नैवेद्य पाहिजे असे काहीही नाही. तुमच्या घरामध्ये जे बनवशाल तो नैवेद्य तुम्ही स्वामी महाराजांना अर्पण करायचा आहे. फक्त त्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण हा नाही पाहिजे. तसेच आपण जो नैवेद्य अर्पण करणार आहोत तो शुद्ध शाकाहारी नैवेद्य पाहिजे. अगदी नैवेद्य तुम्हाला बनवणे शक्य नसेल तर तुम्ही रोज जी भाजी भाकरी बनवतात ती देखील स्वामी महाराजांना अर्पण केली तरी पण चालेल, किंवा तुम्ही अगदी खडी साखर जरी स्वामी माऊलींना अर्पण केली तरी पण ते स्वीकारतातच. फक्त आपण जेव्हा आरती करणार आहोत तेव्हा नैवेद्य हा ठेवायचाच आहे आणि त्यानंतर आपण आरती करायला सुरुवात करायची आहे. घरातील आरती सर्वांनी करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी माऊलींना सांगायची आहे. अगदी आतुरतेने सांगायची आहे, मनापासून सांगायची आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट तळमळीने स्वामी माऊलींकडे मागतो ना, तेव्हा स्वामी माऊली ती इच्छा आपली नक्कीच पूर्ण करतात. पण जी काही इच्छा आहे ती तुम्हाला अगदी रोज न चुकता स्वामी माऊलींना सांगायची आहे. तीस एप्रिल ते सहा मे या दिवसांमध्ये आपण रोज तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी माऊलींना सांगायची आहे. तसेच त्यानंतर दुसरी साधी आणि सोपी सेवा आहे ती म्हणजे स्वामी महाराजांचं gurucharitraparayan सर्वांनाच माहीत आहे. भरपूर जण संक्षिप्त gurucharitraparayan देखील पठण करतात, पण आपल्याच्याने ते देखील शक्य होत नाही. अशा व्यक्तींनी एक श्लोकी गुरुचरित्र रोज म्हणायचं आहे किंवा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, त्याचे श्रवण केले तरी पण चालेल. आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्र म्हणायचे आहे, ते अगदी साधे आणि सोपे आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीचे संगमा, तेथुनी मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. हा श्लोक तुम्ही रोज अकरा वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्ही सकाळी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आणि त्यानंतर तुम्ही हा श्लोक अकरा वेळा म्हणा. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा मनोकामना असो, ती तुम्हाला स्वामी माऊलींना सांगायची आहे. तुम्ही अगदी रोज तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी माऊलींना सांगायची आहे.
मग तुम्ही जेव्हा हा एक श्लोकी गुरुचरित्र तुमचं म्हणून होईल किंवा तुम्ही श्रवण करून होईल तेव्हा तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. ही सेवा कोणी पण करू शकता. अगदी तुमच्या घरामधील लहान मुले, ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण ही सेवा केली तरी पण चालेल. अगदी तुम्ही घरामध्ये कोणतंही काम करत असा, स्वयंपाक करत असा किंवा इतर कोणतंही काम करत असताना तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र म्हटलं तरी पण चालेल. अगदी साधा आणि सोपा श्लोक आहे, तुमचा तो सहज पठण देखील होऊन जाईल. किंवा ज्यांना म्हणणे शक्य होत नाही त्यांनी मोबाईलवरती लावून द्या आणि तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र श्रवण करा. रोज एकशे आठ वेळा तरी हा श्लोक ऐका. बघा, तुमच्या जीवनातील सर्व संकट, दुःख नक्कीच दूर होईल. तसेच घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील दूर होईल. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. जर आपल्या घरामध्ये इडापिडा, नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होईल. प्रत्येकालाच gurucharitraparayan करणे शक्य होत नाही, तर अशा व्यक्तींनी, महिलांनी ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला देखील अनुभव येईल. अनेक जणांना अनुभव देखील आलेला आहे. स्वामी माऊली कधीच कुणाला रिकाम्या हाती पाठवत नाही. ते आपल्यासाठी जे योग्य आहे ते नक्कीच देतात. कधी कधी त्या गोष्टीसाठी उशीर लागतो, पण ती गोष्ट आपल्याला मिळतच असते. त्यामुळे फक्त स्वामी माऊलींवरती श्रद्धा आणि विश्वास अतूट ठेवा. ते तुम्हाला कधीच काही कमी पडून देणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.